नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी अवैध शस्त्रांच्या विरोधात विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत अवघ्या पंचवीस दिवसामध्ये तब्बल पन्नास पिस्तूल जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा यांच्यामध्ये स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत गुन्हे शाखा युनिट चारने नऊ पिस्तूल जप्त करत पहिला क्रमांक मिळविला आहे. गुंडाविरोधी पथकाने सात पिस्तूल जप्त करत दुसरा तर युनिट दोनने तिसरा क्रमांक मिळवला आहे. ही मोहीम ऑगस्ट तेरा ते दोन सप्टेंबर या कालावधीत घेण्यात आली. या मोहिमेत चाळीस गुन्हे दाखल करून पंचेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पन्नास पिस्तूल, एकोणऐंशी काडतुसे जप्त केली आहेत. तसेच धारदार घातक शस्त्र बाळगणाऱ्यांवर चौऱ्याण्णव गुन्हे दाखल करून सहासष्ट आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एक्क्याण्णव कोयता, बारा तलवार, चार पालघन, सहा चाकू अशी शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. जप्त केलेल्या पन्नास शस्त्रांमध्ये एक गावठी कट्टा तर एकोणपन्नास पिस्तूल आहेत. या मोहिमेअंतर्गत विशेषतः गुन्हे शाखा युनिट चारने मोक्यातून सुटलेला आरोपी पवन देवेंद्र बनेटी, वय चोवीस, रा. पिंपळे गुरव याला अटक करून त्याच्याकडून दोन पिस्टल व दोन जिवंत काडतूस जप्त केले. तसेच पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील सराईत गुन्हेगार गणेश कांबळे उर्फ मॅट गण्या, वय तेवीस, रा. निराधार नगर, पिंपरी, ऋषिकेश उर्फ शेऱ्या राजू आडागळे, वय चोवीस, रा. उर्से, ता. मावळ, जी. पुणे, बाबा सैफन शेख, वय सत्तावीस, रा. पिंपळे गुरव, राहुल उर्फ सोन्या प्रकाश हगे, वय पंचवीस, रा. सुसगाव, ता. मुळशी, जी. पुणे, प्रताप उर्फ बाळू हनुमंत पवार, वय बत्तीस, रा. पिरंगुट, ता. मुळशी, जी. पुणे, वैभव रामकृष्ण विटे, वय अठ्ठावीस, रा. तळेगाव स्टेशन, ता. मावळ, जी. पुणे यांच्यासह पंचवीस सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉ. शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उप आयुक्त परी शून्य दोन विशाल गायकवाड, पोलीस उप आयुक्त परी वजा एक संदीप आटोळे, पोलीस उप आयुक्त परी वजा तीन डॉ. बापू बांगर, पोलीस उप आयुक्त गुन्हे शिवाजी पवार, सर्व सहा पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व अंमलदार, सर्व गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांनी ही कामगिरी केली आहे.